मित्रांनो, आज आपण आलो आहोत वंदनगडावर. हा जो समोर तुम्हाला दिसतोय तो आहे वंदनगड आणि ह्याच्याच उजव्या बाजूला जो फोर्ट आहे तो आहे किल्ले चंदनगड. हा आपण मागच्याच आठवड्यात केलेला आहे आणि या आठवड्यामध्ये आपण आलो आहोत या वंदनगडावर. सध्या मी उभा आहे ती या दोन गडांच्या मध्ये असलेली खिंड आहे. या खिंडीमध्ये मी उभा आहे. इथून मी दोन्ही गडांना बघू शकतो. हा आहे चंदनगड डाव्या बाजूला आणि हा उजव्या बाजूला असलेला आहे वंदनगड. मागच्या वेळी आम्ही चुकीने वंदनगड समजून चंदनगडावर चढलो होतो, पण यावेळी रस्ता माहीत असल्यामुळे मी बरोबर रस्त्याने आलेलो आहोत आम्ही. आणि हा आहे आपला विक्रमादित्य, इथं बसून विचार करतोय, वर चढायची तयारी करतोय. जर डिफिकल्टीबद्दल जर आपण बोलत असू तर हा मला वाटतं सोप्या श्रेणीतला गड असेल, कारण या गणेश खिंडीतून इथे हा जो रोड दिसतोय तुम्हाला समोर, हा रोड समोर जातो गणेश खिंडमध्ये या बाजूला इकडे मागे, आणि तिथून चढायचा रस्ता आहे. आणि तिथून तुम्ही येऊन पोहोचता एका मंदिराजवळ. इथे एक मंदिर आहे आणि त्या देवीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरापासून दोन रस्ते जातात. जर तुम्ही डावीकडचा रस्ता घेतला, डावीकडचा या मार्गाने जर तुम्ही आले तर तुम्ही याल इकडे वंदनगडाकडे, आणि जर तुम्ही उजवीकडचा रस्ता घेतला तिथून तर तुम्ही जाल चंदनगडाकडे. त्याच्याच वर जो हा दिसतोय हा आहे चंदनगड, आणि जर सरळ रस्त्याने इकडे आलो तर हा मार्ग जातोय आपला वंदनगडावर. आणि इथून सुंदर हा दिसणारा नजारा मी तुम्हाला दाखवतो. खालची गाव वगैरे दिसत आहेत. एक मार्ग आणखी आहे वंदनगडावर येण्यासाठी. हे इथं खाली जे मंदिर दिसतंय तिथून तुम्हाला वर येता येईल, पण वर येऊन परत तुम्हाला या खिंडीतच यावं लागेल. या मंदिरापासून जर तुम्ही सुरू केलं ट्रेक या मंदिरापासून, तर तुम्हाला असं असं येऊन परत या खिंडीत येऊन हा इथून रस्ता येतो या खिंडीमध्ये, आणि इथून तुम्ही वंदनगडावर जाऊ शकता आणि इथूनच तुम्ही चंदनगडावर सुद्धा जाऊ शकता. दोन्ही गड जर तुम्हाला जर करायचे असतील तर दोन्ही पण तुम्ही एका दिवसामध्ये करू शकता, एवढे काही कठीण नाही. आजूबाजूला मागे हे पवनचक्क्या वगैरे दिसत आहेत पहाडावर जर तुम्हाला दिसत असतील तर. आणि हे खाली गाव, पुढे तिकडे किसनवीर साखर कारखाना आपल्याला दिसतोय.
आणि हे सुंदर दृश्य. तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल आणि ती काही प्रकारे तुमच्या उपयोगात येत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघा, शेअर करा, ज्यामुळे इतरांनाही ही माहिती मिळेल आणि त्यांना पण त्याचा उपयोग होईल. चला तर मग आपण आता थोडा ब्रेकफास्ट करून पुढे चढायला सुरुवात करू. भेटू पुढच्या व्हिडिओत.
पाय येते का?